नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे 8:45 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज चिकन बनवायला दिलं होतं बाहेर, तर चिकन बनवून आणलं आहे. तर बघू कसं क्वालिटीचं झालं आहे. तर आज बाहेरून बनवायला दिलं होतं आम्ही. याच पॅकिंग दिली का?
दिले का? हॉटेलला दिले मग जातो काय उघडं आणायचं का?
हां का. रस्सा आहे.
ये इथे दसा ये.
तर Anvi इकडे बसली.
हे दसा.
अरे Shivam,
त्यामध्ये सलाद वगैरे म्हणलं जाऊ दे.
चालेल.
सलाद, कांदा वगैरे, काकडी आपण देऊ का म्हणलं, मग काकडी मी जाऊ दे.
हां,
हे बाहेर रडत होत.
पुढे काय सलाद?
नाही दिलं ना, हे बाहेर आणून द्यायचं का काही? ते नील घेऊन येत होता, ताटात दिलं होतं त्याच्याकडे. मग मी गेलो इकडे त्याच्याकडे.
हां,
त्यामध्ये हे नील पण द्यायचं पाडून नुसते तो पण धरा ना मावशी मी टाकते.
मग नाही आणले.
म्हणलं मी चाललं हे हेच दिलं होतं त्याच्याकडे. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणलं तुम्ही जा आणायला. इथे बस, मी तुला वाटत देते.
चल ये घेऊन चल बाबा ताट.
तुम्ही गेले असते दिला असतं सलाद वगैरे.
पळी आण.
सलाद वगैरे सारं दिलं असतं.
अरे Shivam,
तुम्ही गेले असते आणायला, तुमचीच वाट पाहत होते ते.
हां माझी वाट पाहत होते.
मग आणायला माझा व्हिडिओ काढून राहिले तिथे.
वाट ना पटापट.
वाढते पाणी आणून द्या.
अरे Shivam, कशाला रडतो तू?
त्याचं नाव नका घेऊ ना.
हां इकडं बसलो मी. काश्मीरी मिरची वाटते याच्यात. हं? लेग पीस नाही वाटत याच्यात. ही ग्रेव्ही खालीच राहिली.
तर इथं ग्रेव्ही घेतली मस्त. तर फायनली मित्रांनो जेवण झालंय.
हात धुवून बाथरूम तोंडाला हात धुवून ये आणि सुसू करून ये.
चिकन एवढं खास नव्हतं, टेस्ट नव्हती, फक्त काश्मीरी मिरची टाकली होती आणि धनिया पावडर टाकली होती, त्याच्यामुळे थोडी ग्रेव्ही झाली होती छान. तसं तरी वगैरे रस्सा वगैरे छान होता, पण टेस्ट नव्हती जराशी, जराशी पण टेस्ट नव्हती, पण खाल्ला आता. तर इथं जेवण चालू आहे दाबून दुबून.
स्वतःने कमी केलं का? डोकं नका माझं माझं डोकं दुखू राहिले असं.
मी कमी केलं आहे, काय नाही डोकं दुखू राहिलं.
पोरांना काय डोकं मॅट गेले.
तर एवढं उरलं इथं. तर पीस थोडे नरम नव्हते, बाकी सर्व ठीक होतं. तर पीस हे मुंडीचे वाटतं, मुंडी वगैरे.
बाय तुला काय झालं बा?
तर अन्वीला त्रास होतो इकडे काहीतरी. काय होतंय आणि? हा सुसू नाही राहिली? पाणी पिये मग, पाणी. तोंड तोंड धु, पुसून काढ तोंड. पाणी हे बाय, इथं फ्रूट्स आहे सगळे, इकडे फ्रूट्स,
A B B one number. Fruit नाही, हे शिकवते ना नंबर.
हे वाईल्ड ॲनिमल्स आणि हे part of body, <coughs> पार्ट ऑफ बॉडी आणि हे न्यूमरिकल चार्ट्स.
number शिकवते ना नंबर.
हे काय आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बोल. आणि इकडे काय मराठी मुळाक्षरे आणि इकडे अल्फाबेट्स. अजून जेवण नाही आलं का? सर्व पसार पडलंय. Shivam झोपला इकडं आरामशीर. आणि इकडं Anvi, आमची रडकी Anvi रडत होती. आहे ना Anvi? रडत होती ना Anvi तू? जिलेबी दिली? कोणत्या मावशीने जिलेबी दिली?
दीदीची.
दीदीची? आणि तू का म्हणून रडत होती? जेवण नाही करत ना तू?
जेवण नाही करत.
का बरं नाही करत?
गमून नाही करत.
का बरं नाही करत? तुला आवडत नाही ना?
नाही करत, आवडत नाही. हे नाही आवडत मला.
हा का?
मला नाही आवडत.
नाही आवडत?
मला भाजीच आवडते. मम्मीच मला चांगलं भाजी खायची.
बाय बाय, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.